हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं आपण नेहमी ऐकतो. याचा अर्थ असा की म्हणजे प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगळ्या वेगळ्या सवयी असतात. काही जणांना संध्याकाळ झाली की दुसऱ्याच्या घरी मागायला जायची सवय असते आणि आपल्याकडे जर कोणी मागायला आलं तर त्याला लगेच काढून देणं ही काही जणांची सवय असते. या उलट काही जणांना अशी सवय असते, कोणी काहीही मागायला येवो पण ते व्यक्ती काही ना काहीतरी कारण शोधून ती वस्तू समोरच्याला कधीही देत नाही. हे देखील चुकीचं आहे. पण आपल्याकडे समोरचा दररोज मागायला येतोय, आपण त्याला दररोज काढून देतोय, ही सवय देखील चुकीची असते. ती आपल्याला त्रासदायक ठरत असते. काही वस्तू जर आपण संध्याकाळच्या वेळेत दुसऱ्यांना दिल्या तर आपल्या घरात त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होत नाही, या उलट लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. तर अशा कोणत्या वस्तू आहे की ज्या आपल्याला संध्याकाळच्या वेळेस कोणालाही द्यायच्या नाही, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, संध्याकाळ झाली की आपण केर कचरा काढत नाही, केस विंचरत नाही, कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, इव्हन आपण कोणत्या झाडाला स्पर्श करत नाही किंवा त्या झाडाचं फूल पान देखील तोडत नाही. हे सर्व आपण यासाठी करत असतो की ती वेळ देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते आणि अशी कृत्य आपण जर संध्याकाळी केली तर त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होत असते. या कृत्यांसोबत आपल्या घरातील अशा 5 वस्तू आहेत की ज्या आपण संध्याकाळी कोणाला दिल्या तर त्यामुळे त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. घरात किरकिर होते, चिडचिड होते, वादविवाद होते, अशी लक्षणं आपल्याला घरात दिसू लागतात. तर कोणत्या त्या वस्तू आहेत की ज्या संध्याकाळी आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचे नाही, तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. सूर्य मावळल्यानंतर म्हणजे संध्याकाळी ज्यावेळेस देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते, जिला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो, त्या वेळेत आपल्याला या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीये. जर या वस्तू तुम्ही दिल्या तर नक्कीच तुमच्यावर भरपूर संकटे येण्याची शक्यता असते. जी लक्ष्मी सूर्य मावळल्यानंतर घरात आगमन करत असते तेव्हाच जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर घरातील या 5 वस्तू कोणाला दिल्या तर ती लक्ष्मी आल्या पावली परत जाण्याची शक्यता असते, नाराज होऊन जात असते आणि आपल्या घरात अलक्ष्मी प्रवेश करते. लक्ष्मी माता खूप चंचल असते, ती एका जागी कधीही थांबत नाही आणि असे काही लक्षणं तिला दिसले तर ती तिथून ताबडतोब नाराज होऊन निघून जाते आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कारण तुम्ही ज्या 5 वस्तू इतर कोणाला देणार आहात त्या लक्ष्मीकारक असतात. त्या लक्ष्मीकारक वस्तू जर आपण म्हणजे या वस्तू थोडक्यात लक्ष्मीचंच रूप असतात, त्यात जर आपण कोणाला दिल्या तर ती लक्ष्मी घरामध्ये थांबत नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे जर तुमच्याकडे संध्याकाळी किंवा सूर्य मावळल्यानंतर घरी एखादी व्यक्ती आली आणि त्यांना दूध किंवा दही पाहिजे असेल, ते तुमच्याकडे दही किंवा दूध मागत असेल तर तुम्ही ते त्यांना द्यायचं नाही आहे. त्यांना तुम्ही असं सांगू शकता की उद्या सकाळी तुम्ही ही वस्तू घेऊन जा, पण आता मी तुम्हाला देणार नाही. त्यांनी कितीही मागितले किंवा ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असली तरीसुद्धा संध्याकाळ झाल्यावर तुम्हाला त्या व्यक्तीला दही किंवा दूध या वस्तू द्यायच्या नसतात, कारण या वस्तूंमुळे घराची भरभराट होत असते आणि या 2 वस्तू तुम्ही जर त्यांना दिल्या तर तुमची घराची भरभराटच तुम्ही त्यांना दिली असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे तुमची भरभराट, तुमची प्रगती कमी होण्याची शक्यता असते. दही आणि दूध हे जर तुम्ही संध्याकाळी दुसरं कोणाला दिलं तर तुमच्या घरात गरिबी, दारिद्र्य आणि अलक्ष्मी प्रवेश करत असते. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे पीठ. पीठ देखील आपल्याला संध्याकाळच्या वेळेस कोणालाही द्यायचं नाही. मग ते ज्वारीचं पीठ असेल, तांदळाचं असेल किंवा गव्हाचं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं पीठ असेल तर ते सूर्य मावळल्यानंतर आपल्याला कोणालाही द्यायचं नाही, कारण ते जर दिलं तर त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते, माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही आणि घरातून लक्ष्मी निघून जाण्याची देखील शक्यता असते. घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी पसरायला लागते. कोणत्याही कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच आपल्या घरातील पीठ हे कधीही पूर्णपणे संपून द्यायचं नाही. थोडं पीठ राहिलं की आपण लगेच दुसरं पीठ घेऊन यायचं आहे किंवा दाणे दळून आणायचे आहे. पूर्णपणे घरात पीठ देखील संपणार नाही याची देखील दक्षता आपण घ्यायची आहे. घरात पूर्ण पीठ जर संपलं तर त्यामुळे देखील देवी लक्ष्मी नाराज होत असते. त्यामुळे संध्याकाळी कितीही जवळची व्यक्ती तुमच्याकडे जर पीठ मागत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला विकत पीठ घेण्याचा सल्ला देऊ शकता किंवा मग त्यांना सांगायचं की दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन तुम्ही पीठ घेऊन जा, पण सूर्य मावळल्यानंतर चुकूनही कोणाला पीठ आपण द्यायचं नाही. तसेच त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे मीठसुद्धा सायंकाळच्या वेळी कोणाला द्यायचं नाही. आपण संध्याकाळी मिठाला मीठसुद्धा बोलत नाही, मिठाला आपण नमक म्हणतो किंवा मग संध्याकाळी आपण मिठाऐवजी गोड असं म्हणत असतो. बऱ्याच घरी आजही मिठाला संध्याकाळी गोडच म्हटलं जातं. त्याचं कारण असं की मीठ हे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. संध्याकाळच्या वेळेस आपण सुद्धा घरात मीठ खरेदी करायचं नाहीये, कारण मिठाचा वापर कोणी बाधांसाठी करतं, दोषांसाठी करतं किंवा तांत्रिक उपायासाठी देखील मिठाचा वापर केला जातो. त्यामुळेच संध्याकाळच्या वेळेस कोणालाही आपण मीठ द्यायचं नाही आणि कोणाकडून मीठ देखील आपण आणायचं नाही आणि संध्याकाळच्या वेळेस चुकूनही मिठाला मीठ असं म्हणायचं नाही. म्हणून मिठाऐवजी तुम्ही नमक किंवा गोड असं म्हणू शकता.
या व्यतिरिक्त अमावस्या, पौर्णिमा किंवा अष्टमी तिथी असेल तर त्या दिवशी दिवसभरात देखील तुम्ही कोणालाही मीठ द्यायचं नाही. काही जणांना अशी सवय असते की आपल्या घरात ती वस्तू असून सुद्धा ते दुसऱ्यांच्या घरात मागण्यासाठी जात असतात. कांदा हे प्रत्येकाच्या घरात असतो, तरीसुद्धा बरेच जण दुसऱ्यांकडून कांदा मागायला जात असतात. कारण कांदा हा तांत्रिक उपायांसाठी, दोषबाधा किंवा उतारा टाकण्यासाठी सुद्धा वापरला जातो. त्यामुळे शक्यतो तुमच्याकडे कोणी कांदा मागायला आला तर त्याला कांदा द्यायचं तुम्ही टाळायचं आहे. त्यानंतर पुढची वस्तू लक्ष्मी मातेची अगदी जवळची वस्तू म्हणजे साखर, अर्थात खडीसाखर. खडीसाखर हे लक्ष्मी मातेचं अगदी जवळचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. साखरेला मिश्री असे सुद्धा म्हटलं गेलं आहे. साखर किंवा खडीसाखर कोणत्याही व्यक्तीला तुम्ही द्यायची नाहीये, संध्याकाळच्या वेळेस तर चुकूनही द्यायची नाही. कारण आपण जर एखाद्या व्यक्तीला साखर दिली तर त्यामुळे आपल्या घरातले सर्व सकारात्मक विचार त्या साखरेसोबत निघून जातात आणि आपल्या घरामध्ये सतत भांडणं होण्यास चालू होतं, घरात चिडचिड सुरू होते, घरात वादविवाद सुरू असते. कितीही जवळची व्यक्ती तुमच्याकडे जर साखर मागण्यासाठी आली, आपल्याला काय माहिती किती व्यक्ती आपल्याकडे साखर मागायला आली, जवळची आहे, पण ती आपल्याकडे कोणत्या हेतूने साखर मागते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे कोणीही तुमच्याकडे साखर मागायला आलं तर त्या व्यक्तीला शक्यतो साखर देणं आपण टाळायचं आहे. दिवसा ती व्यक्ती जर साखर मागण्यासाठी आली तर तुम्ही देऊ शकता, पण शक्यतो सूर्य मावळल्यानंतर तुम्ही साखर कोणालाही द्यायची नाहीये. आपल्याला कोण काय हेतूने वस्तू मागायला येतं माहीत नसतं. कधी कधी लोक त्याचा गैरवापर करतात, नजरबाधा लावतात, आपल्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते, घरात अलक्ष्मी नांदते, आपण कर्जबाजारी होतो, यांच्यासारख्या समस्या विनाकारण उद्भवू लागतात. तर त्यांच्या मागे हे कारण असतं. म्हणून शक्यतो संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर तुमच्याकडे कोणी काहीही मागायला येऊ तुम्ही शक्यतो द्यायचं नाही. त्यांना सांगा की उद्या सकाळी या, मी तुम्हाला ती वस्तू देईल. दही, साखर, मीठ, कांदा यांच्यासारख्या वस्तू जर संध्याकाळी तुमच्याकडे कोणी मागत असेल, पीठ मागत असेल तर त्या व्यक्तींना शक्यतो संध्याकाळी तुम्ही त्या वस्तू देणं टाळा. म्हणजे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहायला मदत होईल. जर तुम्ही त्या वस्तू दिल्या त्यांना संध्याकाळी तर आपल्या घरातून देवी लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो संध्याकाळी या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळच्या वेळेस कितीही जवळची व्यक्ती आली तरी आपण कोणत्या 5 वस्तू चुकूनही त्यांना द्यायच्या नाही याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.